Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात गुरुवारी सोने चांदी व्यावसायिकांचा भव्य महामेळावा. देशभरातील अनेक मंत्री, खासदार व आमदारांची उपस्थिती. 2 दिवस चालणार महामेळावा आणि प्रदर्शन. नॅशनल गोल्ड असोसिएशनची माहिती.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा येथे गुरुवार दिनांक 29 मे व शुक्रवार दिनांक 30 रोजी देशभरातील गलाई व्यावसायिकांचा भव्य महामेळावा व प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या महामेळाव्याला देशभरातील मंत्री, खासदार व अनेक आमदारांची उपस्थिती लाभणार आहे. तर या महामेळाव्याला सर्व गलाई व्यावसायिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन नॅशनल गोल्ड असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. विटा येथे National Gold Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे राष्ट्रीय समन्वयक सतीशाबा साळुंखे व अध्यक्ष गणपतराव पुदाले, सचिव संजय माने यांच्यासह मान्यवरांनी पत्रकार परिषद घेऊन या महामेळाव्याची माहिती दिली. संपूर्ण भारतभर विखुरलेल्या सोने चांदी गलाई व्यावसायिकांचे अनेक प्रश्न आहेत. लाखो लोक या व्यवसायावरती अवलंबून आहेत. गलाई व्यावसायिकाला 150 वर्षापेक्षाचा इतिहास आहे, परंतु या व्यवसायाला अनेक नवीन जाचक अटी, नियम आणि धोरणं आल्यामुळं हा व्यवसाय धोक्यात आलाय. परिणामी हा व्यवसाय बंद करून गलाई व्यावसायिकांना घरी परतावं लागतं. त्यांच्या अडचणी सरकार दरबारी मांडण्यासाठी नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन ही संस्था काम करते आणि त्या सोडवण्यासाठी या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती सतीश साळुंखे व गणपतराव पुदाले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. बघूया त्यावेळी त्यांनी काय म्हटलंय.
आजच्या ह्या पत्रकार संमेलनात सगळ्यांना माझा नमस्कार आणि <clears throat> स्वागत. आज आम्ही हे आज कारण बोलवायचं कारण हे की 29 आणि 30 तारखेला आपला मेळावा आहे, सेमिनार आहे आणि एक्झिबिशन आहे. तर मेन आपला जो पहिला दिवस आहे 29 तारखेला, ते भारतभर विखुरलेल्या सर्व गलाय बांधवांसाठी आहे. फक्त हे जर आम्ही ऑर्गनाईज केलेला जी संघटना आहे ती National Gold and Silver Refiners Association आहे. त्यामुळं हा सर्वांचा मेळावा म्हणायला पाहिजे, फक्त आमच्या सभासद किंवा सचिवांचा नाही. हे जे मूळ मुद्दे बरेच आहेत डिस्कशन करण्यासारखे. आपल्या ह्या मेळाव्यासाठी येणारे प्रमुख पाहुण्यांचे उल्लेख आप्पा करतीलच. फक्त सांगायचा एवढाच उद्देश आहे की आपलं महत्त्व काय आहे हे गव्हर्नमेंटला तर दाखवलंच पाहिजे आणि आपलं काम काय हे आपल्या लोकांना समजून दिलं पाहिजे. ह्याच्यासाठी हा मेळावा खरा म्हणजे इकडं विट्यात घ्यायचा ठरवला होता. तो इंडियातला पहिलाच असा मायक्रो रिफायनर्सचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात आमचं आयोजन आहे. जय मातादी हॉलमध्ये आपल्या मंगल कार्यालयाला ठेवलेलं आहे. सर्वांनी आवर्जून ह्या कार्यक्रमाला यावे. ह्यातले बरेच आपले मुद्दे एक एक मी इथं जास्त उल्लेख करत नाहीत, पण ते तुम्हाला त्याचं मी एक लेटर तुम्हाला देतो. त्याप्रमाणे आपल्या लोकांना जे अडीअडचणी आत्तापर्यंत आलेल्या आहेत आणि ह्याच्यातून कसं आपण सुधारलं पाहिजे, आज सुधारायसाठी आपण काय मशिनरी आणली पाहिजे, कशासाठी आपण तिथं ह्या एक्झिबिशनला पार्टिसिपेट केलं पाहिजे, ह्याचे महत्त्वाचे जे सगळं तिथं सामग्री आणलेलं असणार, ठेवलेलं असणार, सर्व लोकांनी तिथं येऊन सहभाग आपला करावा आणि तिथं काय काय आपलं जे सेमिनारमध्ये माहिती दिलेली आहे ते सगळ्यांनी घ्यावे आणि हा मेळावा पूर्णपणे सक्सेस करायचं तुमच्या हातात आहे. एक गलाय बांधव म्हणून किंवा एक भाऊ म्हणून आपल्या गावातून आपण एवढे लांब कशासाठी गेलो आहे, ते धंदा टिकवला पाहिजे, वाढवला पाहिजे, हेच आमचा हेतू आहे आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाला सहभाग द्यावे एवढंच माझी अपेक्षा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
प्रशासनच्या वतीनं पत्रकार, प्रिंट मीडिया असू दे, या सगळ्यांना मी संस्थेच्या वतीनं आपले आभार मानतो. कारण असं की National Gold Silver and Jewellers Association ही एकमेव संस्था अशी आहे की ती आज गव्हर्नमेंटच्या दृष्टीमध्ये आहे किंवा शासन दरबारी आपला एक मेंबर तिथं सतीश आबा आहेत. आणि का आपली या संस्थेची एक जबाबदारी कैलासवासी प्रतापदादा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायला सुरुवात केली. आज 17-18 वर्ष झालं काम करतो आहे. तर गलाय बांधवांच्या येणाऱ्या नवीन नवीन अडचणी आज आपण बरेचसे उल्लेख तुम्हाला पत्र दिले. आमच्या मागण्या काय आहेत आणि आमच्या अडचणी काय आहेत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा हा गलाय बांधव महाराष्ट्रीयन 95% आहे. ह्या लोकांना त्या परिसरामध्ये असणारा त्या मार्केटमध्ये आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं डॉमिनेशन एवढं चालत नाही. तिथल्या लोकांच्यावर आपणाला अवलंबून राहावं लागते आणि त्यात या शासनाच्या नवीन नवीन अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत. आम्ही तुम्हाला आता पत्र देणार आहे, त्यामुळे आमच्या मागण्या काय आहेत हे आपण त्यामध्ये मांडलेलं आहे. आणि आपण आता हा मेळावा विट्यामध्ये का घेतला तर इकडं सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातले दुष्काळी तालुके आहेत, त्या भागातले असणारे हे तालुके आणि इथली असणारी लोकसंख्या लाखो लोकसंख्या आज 100 वर्षाहून अधिक हा व्यवसायामध्ये आहे. आणि आता त्याला नवीन अटी चालू झाल्या. त्याला तुम्ही रजिस्ट्रेशन करा किंवा बाकीच्या ठिकाणी म्हणजे लघुउद्योगाच्या ठिकाणी जावा किंवा उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी बाहेर जावा, तर हे गलाय बांधावला शक्य नाही. त्यांना त्या त्या मार्केटमध्ये जिथं सोन्याचे व्यापार होतोय तिथंच हा व्यवसाय करावा लागतोय. तर आपण जाचक अटी घातल्या आणि मोठ्या मोठ्या रिफायनरीला आपण जे आदेश दिले की बाबा तुम्ही मोठ्या सिटीमध्ये रिफायनरी काढा किंवा ज्वेलर्सवाल्यांनी तिथं जाऊन सोनं बदला जिल्ह्याला किंवा मोठ्या ठिकाणी. आता तिथं जाऊन जर आपण सोनं बदलायचं म्हटलं त्या व्यापाऱ्याला शक्य नाही. आणि गलाई बांधवांना काय करायचं? तुम्ही त्यामध्ये HOD code आणला आणि प्युअर सोन्यावर HOD मारलं पाहिजे, मग तुम्ही गलाई बांधवांना दिलं पाहिजे. HOD code हा सामान्य गलाई बांधवाला कसा करता येणार? की बाबा तुम्ही 10 ग्राम सोनं जर असेल, एक 100 ग्राम असेल, त्याचे 10 तुकडे करून विकावं लागतात. मग 10 पीसना HOD कसं करणार? आणि हे सेंटर नॅशनल जिल्हा हेडक्वार्टरला त्या गलाई बांधवांना तिथे जाऊन सोनं प्युअर करून आणणे आणि पुन्हा HOD करून देणे हे शक्यच नाही. हे आपण सरकारच्या दृष्टीस आणून दिलं. आपले मेंबर सतीशाबा साळुंके यांनी हे शक्य नाही आमच्या लोकांना असं सांगितलं. त्यावेळेला थोडंसं आपणाला एक 100 ग्रामपर्यंत तुम्ही चालतंय करा असं सांगितलं. पण आज देशाची परिस्थिती जर बघितली तर आज मोठे मोठे भांडवलदार म्हणून रिफायनरवाले जे असतील, तुमच्या केरळचे असतील किंवा मोठ्या संस्था असतील, आज 100, 150, 200 किलो ते प्युअर करतात. एवढी कॅपॅसिटी सामान्य गला बांधवाची नाही. तो 100-200 ग्राम करणारा माणूस, त्या त्या मार्केटात राहून करणारा माणूस, तो जगणार कसा? आणि हे जे व्यापारी आहेत, आपले मराठी व्यापारी असतील किंवा कुठलेही असू देत, त्यांना हे सगळं जाऊन आपण रेकॉर्ड करून HOD करून आणून देणं मार्केटात शक्य आहे का? मग आमचा गलाई बांधव, आपला मराठी माणूस, आपला ज्वेलर आता व्यवसायामध्ये उतरलेला गलाई बांधव, ह्या लोकांच्या असणाऱ्या अडचणी किती, तो माणूस टिकणार कसा? आज परिस्थिती निर्माण झाली की आपण गावाकडे येण्याशिवाय पर्याय नाही. बरं, गावाकडे येऊन करणार काय? आज विचार करा, विट्यासारख्या ठिकाणी 150 ज्वेलर झाल्या किंवा पलूसारख्या ठिकाणी 65 झाल्या, कुंडरला 60 झाल्या, असे जर लाखो हे सगळे गलाई बांधव आहेत. आपला व्यवसाय तिथं कमी झाल्यामुळे गावी आले, आपली प्रॉपर्टी विकायची आणि गावी यायचं, इथं तर एवढं मार्केट पाहिजे. मग राहिलेले लोक आपण भारतभर आहेत, आपले गलाई बांधव मराठी लोक, यांचं रक्षण करणं या संस्थेची गरज आहे. म्हणून हा मेळावा हा विटा आहे म्हणून आपण हा मेळावा इथं बोलवला. आणि ह्या मेळाव्यासाठी केंद्रमंत्री यायला पाहिजेत म्हणून आपण प्रमुख पाहुणे म्हणून प्रल्हाद जोशी साहेबांना बोलवलं की बाबा आमच्या अडचणी काय आहेत तुम्हाला कळायला पाहिजे. तसेच आपल्या महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत यांना बोलवलं. बाबा आमचं काय म्हणणं आहे ते तुमच्या शाखेकडं आहे, तुम्ही त्याचं निवारण केलं पाहिजे. अशा दृष्टीनं आम्ही ते दोन मंत्री असतील, पुन्हा आपले महाराष्ट्रातील मंत्री काय असतील की बाबा <clears throat> Shambhuraj Desai असतील कॅबिनेट मंत्री, विजयकुमार गोरे असतील, विशाल पाटील आपले खासदार असतील, माजी खासदार संजय काका पाटील असतील, किंवा तिथं विश्वजित कदम साहेब आपले आहेत, त्यांची ताकद दिल्लीमध्ये फार मोठी आहे, ते सुद्धा सगळ्याचे संबंध ठेवून असतात, त्यामुळे ते मोठा प्रयत्न आपल्या भागासाठी करतील. असे बरेच सुहास बाबर असतील किंवा याच्या पाठीमागं कैलासवासी अनिल भाऊंनी सुद्धा प्रयत्न केला. आमदार सदाभाऊ पाटील ज्यावेळा आमदार होते त्यावेळी तुम्ही गलाईबांचा मोठा आवाज तिथं उठवला.
आणि आज ही शहरं जी तयार झालीत, विटा असू द्या, विटा परिसर असू द्या, ही गलाई बांधवांच्या ताकदीमुळे तयार झालेली आहेत. आणि आपल्या ह्या दुष्काळी तालुक्यातल्या आमदारांना आपल्या लोकांची माहिती आहे की बाबा गलाई बांधव कसा आणि कुठं काम करतोय किंवा तिथं आपण गेलो आपणाला रिस्पेक्ट कसा असतो आणि आपण इथं काय केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या आमदारांना आपले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज देशमुख आपण हे केलं. सुधीर गाडगीळ हे तर ज्वेलर्सचे, त्यांचे ज्वेलर्स आहेत, त्यांना हे सगळ्यांचे रोहित पाटील असतील किंवा एखादं नाव माझ्याकडं राहून जाईल की फतेहसिंग रांकांना सुद्धा आपण बोलवलं आहे आता, का तर ते महाराष्ट्राचे प्रमुख आहेत आता हे ज्वेलरी व्यवसायाचे. वैभवदादा इथं स्थानिक आहेत, बाकीचे एखादं नाव माझ्याकडं राहिलं असेल, श्रीनिवास पाटील सुद्धा आपण येणार आहे, शंभूराज देसाई सुद्धा आपण घेतलं आहे नाव त्यांचं, संजय काकांचं झालं आहे. तर अशा पद्धतीने हे आमदार आपण सगळे सगळे का बोलवले, खासदार आपण बोलवले, याला कारण एकच आहे की ह्या व्यवसायाची काय कळ आहे हे आपल्या खासदारांना माहीत आहे. सातारा जिल्ह्यातल्या माहीत आहे, इकडे सोलापूर जिल्ह्यातल्या माहीत आहे ना, विट्याचा तर प्रश्न आहे सांगली जिल्ह्याचा, ह्या खासदारांनी प्रयत्न केला आहे. संजय काकांनी सुद्धा आम्हाला आता जी आपलं जे नॅशनल ज्वेलरी काउन्सिलमध्ये आमचं मेंबर घ्यायसाठी काकांनी स्वतः येऊन त्या संबंधित मंत्र्याशी गाठ घालून हा आमचा माणूस गलाई बांधवाचा घेतला पाहिजे हा विषय ठाम मांडून तो आपला एक माणूस घेतला गेला तिथं.
National Jewellery Council of India.
त्यामुळं आज आपण बाबा इथं काय तर हक्काने विचारू शकतोय, आपला एक माणूस तिथं गेला, तिने आपणा डिवाइड केलं होतं बाजूला किंवा महाराष्ट्रीयन लोकांचे काय तिने अडचणी सांगून मोठ्या रिफायनरी चालू करायला डोक्यात होतं, तिथं आपण ऑब्जेक्शन घेतलं, आमची लाखो लोक आहेत ते व्यवसायात आणि त्यांचं काय होईल, तर नाही चालणार. मग तुमचे लोक आहेत कुठं, तुम्ही सांगताय आम्ही लाखो लोक आहे, तर आहेत कुठं, असं त्यांचा एक प्रश्न आला. ह्यासाठी हा मेळावा बोलवला की बाबा आपली लाखो लोक आहेत, निदान तिची 4-5 हजार लोक तर गोळा झाली, त्यांच्या पाठीमागे 10 माणसं जर धरली आपण कुटुंब घरातलं तर आपण झालो की 10 लाखाच्या वर. तर अशा लोकांचे प्रश्न मिटले पाहिजेत. आपणाला बऱ्याचशा अडचणी निर्माण झाल्या, आपण त्या त्या स्टेटमध्ये जातोय, असोसिएशनच्या वतीने मिटिंग घेतोय, तुमच्या नियमाप्रमाणे आम्ही आता त्यात उतरायला लागलोय. पण आम्हाला जिथं आम्ही राहतोय, ज्या शहरामध्ये राहतोय तिथं धंदा करायचा, तिथं काम करायची परवानगी आम्हाला पाहिजे. आम्हाला तुम्ही मोठ्या युनिटच्या दृष्टीनं विचारात घेऊन कुठं 100 किलो 200 किलो जे काम करणारे मोठ्या रिफायनरी असतील त्यांचा विचार करू नका, सामान्य गलाय बांधवाचा विचार झाला पाहिजे. व्यवसायामध्ये सुद्धा आता कसं झालं आहे, ज्वेलर्स व्यवसाय आपल्या लोकांचे आहेत बरेचसे. त्या ज्वेलर्स व्यवसायामध्ये कसं झालं आहे की प्रामुख्यानं आपणाला आता बँका अलीकडं सोने व्यापारावर बँक लोन करत नाहीत, त्यांच्या सगळ्याच बँकांची अडचण तशी झाली. मग आपल्या ह्या लोकांच्या पशी असे काही पैसे स्टॉक आहे का बाबा 200 कोटी 300 कोटी आहेत का? सामान्य गलाय बांधव, मोठ्यांचे 1-2 आकडा सोडून द्या, तर ह्या लोकांना कुठंतरी बँकिंग क्षेत्रामध्ये आपणाला लोन मिळायला पाहिजे.
की बाबा त्याचा व्यवसाय करताना त्याला लोन मिळावं किंवा आता मशिनरी लावताना त्याला लोन मिळावं आणि केंद्र शासनानं आम्हाला ते कमी दरात मिळावं. पुन्हा शासनाच्या काय आपणाला ज्या लघुउद्योगामध्ये तुम्ही आम्ही मशिनरी वगैरे देताय किंवा विविध सुविधा उपलब्ध करून देताय, सोनार व्यवसाय त्याला उपलब्ध करून देताय, तर ह्या लोकांना आमच्या लोकांना सुद्धा ही सुविधा मिळावी, कमी व्याजदरामध्ये हे असणारे मशिनरीज वगैरे असतील ह्याच्यासाठी लोन मिळावं आणि तेही शासनानं आमचं मान्य करून घेतलं पाहिजे. आता 411 कलमाबद्दल आपण सगळा भारत देश याच्या पाठीमागं आहे, सराफ व्यवसाय त्या पाठीमागं आहे, त्यामुळे आटणीवाल्याला पिळून काढलं जातं आहे. जरा बदल करावा खासदारांनी, तो मोठा मुद्दा उठवावा केंद्र सरकारपाशी. कारण असं त्याला तुम्ही नियम अटी काय तर करून द्या, त्या माणसाला यायचं आणि पोलिसांनी उचलून घेऊन जायचं, त्याला दोन जणाकडे द्यायचं आणि कोणी सेटलमेंट करायचं आणि त्याचं सगळं पाग इकून तिने सोनं भागवायचं, असं होत नाही. कारण असं की तो माणसाची कॅपॅसिटी काय, चूक प्रत्येकानं होत असते, कोण खरेदी घेईल किंवा कोण मेल्टिंग करेल, गाळेल सोनं किंवा प्युअर करून देईल, असं काय तू खरेदी करत नाही. मग तुम्ही गाळलेस का आणि मारलेस का, मग तुम्ही कोर्ट केस करा कोर्टात, पण त्या माणसाला ताब्यात घेत असताना त्याची हरासमेंट होऊ नये, त्यात काहीतरी शिथिलता यायला पाहिजे. त्याशिवाय आम्ही ह्या लोकांना आधार कसा देणार? आम्ही नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन आता आमचा भारतभर दौरा झाला, अगदी भोपाळ, इंदोर, पटना बिटना, तुमचं दिल्ली झाली, आमच्या अमृतसर झालं का, इकडे दक्षिण भारत केला लोकांनी. लोकांचे एकच समस्या निर्माण झालेत. आम्ही आमच्या गलाई बांधवाला आता सांगत असतोय, परिस्थितीच्या मानानं बदल करून घ्या. भले आटणीचे व्यवसाय कमी आला आहे तर जे पर्यंत जरा सोन्याचा व्यवसाय करा, काय चांदीचं करा, रिटेल काउंटर करा. तर अशा पद्धतीनं आम्ही सांगतो ना, आम्ही आज 12-14 वर्ष झालं आपण आपल्या गलाई बांधवांना एक सांगत असतो की मुलासनी शिक्षण तेवढं द्या. आपण जे पाठीमाग राहिलो याला कारण एक होतं, आपले पूर्वज सगळे शिक्षण कमी होतं, 5वी 7वी 8वी 10वी ते जात होते. तर आपण त्या माध्यमातून काम केले भरपूर आणि आपली मुलं आता सुशिक्षित झालेले आहेत आता सध्या. आणि आपली मुलं आज मी डॉक्टर कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या माध्यमातून आणि काही नेत्यांच्या माध्यमातून आज विश्वजित कदम असतील, आपले 8 ते 10 डॉक्टर आम्ही केले. त्या नॅशनल गोल्ड संस्थेच्या माध्यमातून आम्ही हट्ट धरला. आमच्या गलाई बांधवांची मुलं आहेत, आता सगळ्यांचे नाव मी सांगत नाही त्या मुलांची, त्यांची इन्व्हाइट करायचं चालू आहे आमच्या या 15 दिवसात आम्ही करणार आहे. तर आत्ता आपल्या या गलाई बांधवाची मी आणि दादानी प्रताप कैलासवासी प्रताप दादानी हट्ट धरून 8 ते 9 मुलं आपण डॉक्टर केलेत, मुलं मुली असतील ते आपण त्या बदल करायला लागलो. परवाच आपला एक IPS झाला मुलगा, तर आमच्या गलाई बांधवालाही आम्ही विनंती करतो की बाबा जरा बदल करूया, मुलांना सुशिक्षित करा, म्हणजे व्यापार करता येईल, काय करता येईल, अशा दृष्टीनं आम्ही सुद्धा बदल करायला लागलो आहे. तर शासनानं जी आपली मागणी आहे तुम्हाला मी आता सांगितली, आम्हाला मशिनरीसाठी कुठंतरी कमी दरात लोन मिळावं, आमच्यावर जाचक अटी आहेत बाबा, काय मार्केटमध्ये आम्हाला तिथं काम करता यावं, आम्हाला तिथं लायसन इश्यू करा, तसंच आमच्या मशिनरीसाठी लोन्स मिळावेत. पुन्हा ही 411 कलम आहे, तो कायदा जो आपला त्रास होतो देशभर त्याच्यावर शिथिलता आणून आम्हाला काहीतरी आधार द्या त्यामध्ये. कारण असं की बऱ्याचशा गोष्टी आपण त्यांच्यासमोर मागणी केलेली आहे, आपणासुद्धा आता हे पत्र देतो आहे आम्ही काय काय केले ते. तर अशा पद्धतीनं आमच्या संस्थेचा एकमेव विचार की ही आपली मराठी माणसं जी भारतभर विखुरलेली आहेत, सोन्या चांदीचा व्यवसाय गाळणी असेल किंवा बाकीचे व्यापार करत असतील, यांचं रक्षण करणं एकमेव आमचं काम आहे. पण त्या त्या स्थानिक जागेवर असणाऱ्या अडचणी तिथले स्थानिक आमचे आता भारतभर विखुरलेले सर्व संचालक 31 राष्ट्रामध्ये आहेत आपल्या, ते ते संचालक त्या भागातले नियोजन त्यांच्याकडे असते. काय अडचण आली तर तिथं ते कॉन्टॅक्ट करतात, फोन वगैरे करतात. इथनं जर संस्थेतनं माणूस नाही गेला तर जरूर वाटलं तर आम्हीसुद्धा तिथं हजर होतो. अशा पद्धतीनं हा मेळावा इथं घ्यायचं कारण एकमेव की विटा हे गलाई बांधवांचं हब आहे आणि ह्या 3 जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि कुठंतरी आम्ही दिल्लीला घेतला, मुंबईला घेतला, कलकत्त्याला घेतला तर आपली लोकांना तिथं काय कळणार नाही आणि आपली लोकं इथं गावाकडे येऊन आपल्या घरी राहून हा मेळावा 2 दिवस अटेंड करतील. आत्ताच आबांनी सांगितलं त्याप्रमाणे सकाळी 11 वाजता 29 तारखेला आपण प्रदर्शन चालू ठेवणार आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन होईल दुपारी 3 ते 6पर्यंत आपला मेळावा आहे आणि 6 नंतर आपल्या लोकांची जेवणाची व्यवस्था सगळ्यांची केलेली आहे. आणि तदनंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा एक्झिबिशन चालू राहणार आहे. पुन्हा भागातून दुसऱ्या दिवशीसुद्धा काय मार्गदर्शनची लोक येणार आहेत आणि त्यामध्ये आपले जे भारतभर आलेले गलाई बांधव कुठले अध्यक्ष असतील, कुठले लोक असतील, त्यांचाही सत्कार आम्ही त्या दिवशी करणार आहे. पहिल्या दिवशी आम्हाला करता येणार नाही, कारण असं की कार्यक्रम मोठा असल्यामुळं. आज आपण जवळजवळ काहीतरी एक 20भर आमदार, माजी आमदार, खासदार या लोकांना इथं आयोजित बोलवलेलं आहे आणि आपला मुद्दा त्यांच्यासमोर ठाम मांडायचा आहे. तर तो मग आत्तासुद्धा तुमच्यासमोरच फोन झाले बाबा प्रमुख पाहुण्यांच्या पेयांचा, तर आम्हीसुद्धा डिटेल्स सगळ्यांना पाठवलेले आहेत आणि ते सगळ्यांना आपल्या परिस्थिती माहीत आहे, म्हणून हा विट्याला मेळावा घेतला आहे. पत्रकारांसुद्धा सगळ्यांना विनंती करतो की हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण जेवढ्या ताकदीनं आमच्या या संघटनेचा प्रचार कराल का तर ह्या संघटनेत असणारे लोक तुमच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तुम्हालाही सगळे ते लोक माहीत आहेत. तर आपण माझी एक नम्र विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपण ह्या मेळाव्याला ताकद लावा, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोचवा. आपण सुद्धा सगळ्यांनी त्या दिवशी उपस्थित राहणार आहे. आपली सोय बैठकीची व्यवस्थित केलेली आहे बाजूला एका बाजूला त्यांचा, तर आम्ही सुद्धा डिटेल्स सगळ्यांना पाठवलेले आहेत आणि ते सगळ्यांना आपल्या परिस्थिती माहीत आहे, म्हणून हा विट्याला मेळावा घेतला आहे. पत्रकारांसुद्धा सगळ्यांना विनंती करतो की हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण जेवढ्या ताकदीनं आमच्या या संघटनेचा प्रचार कराल का तर ह्या संघटनेत असणारे लोक तुमच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तुम्हालाही सगळे ते लोक माहीत आहेत. तर आपण माझी एक नम्र विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपण ह्या मेळाव्याला ताकद लावा, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोचवा. आपण सुद्धा सगळ्यांनी त्या दिवशी उपस्थित राहणार आहे. आपली सोय बैठकीची व्यवस्थित केलेली आहे बाजूला, एका बाजूला. तर आपण सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला ताकद लावावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. ठीक.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.